जय जय रामकृष्ण हरी, सुप्रभात. आत्ता आपण आलेलो आहोत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर, आळंदी देवाची, पुणे. आज आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे, कामिका एकादशी. आणि आपल्या एकादशी वारी ही पंधरवाडी एकादशी वारी गेले 8 वर्ष निरंतर चालू आहे आणि 9व्या वर्षात आपली वाटचाल चालू आहे. दर पंधरवाडी एकादशीला संतांचे दर्शन घेणे, संतांच्या मंदिराचे दर्शन घेणे हाच यामागचा उद्देश आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असणार आहे. महिन्यातील 2 एकादशी असतात. एक शुद्ध पक्षातली एकादशी असते, ती पंढरपूरच्या पांडुरंगाला समर्पित असते आणि कृष्ण पक्षातील एकादशी असते ती आळंदीच्या ज्ञानोबारायांना समर्पित असते. ज्ञानेश्वर महाराजांची महापूजा आतमध्ये चालू आहे आत्ता सध्या. पहाटेचे 5:30 वाजता आहेत. आरती चालू झालेली आहे या ठिकाणी. महापूजा संपून माऊलींचं दर्शन आता इथून घडते. इथून क्लिअर दिसू शकत नाही, पण आपण नक्कीच आज जाऊन दर्शन घेणार आहे. महाकैवल्यतेच्या सेवेती साधू संत, मनुवेदला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी घेतने न ती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. तेज सेवेती साधू संत, मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. आरती संपवून आपण आत्ता जाणार आहेत मुख्य दर्शन रांगेत आणि गरुड मंदिर प्रदक्षिणा मार्गावरती येतं. अच्छा, माऊलींचा पालखी सोहळा ज्यांनी चालू केला ते गुरु हैबत बाबा यांचे पादुका मंदिर आहे. आणि इकडं प्रदक्षिणा मार्गावरती हा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा पार आहे. पैठणचे श्री एकनाथ महाराज यांचा पार आहे, यांचं दर्शन. हे एकनाथ महाराज इथं कसं आले आळंदीला, यांचं इथं हा पार्क आहे, याचा डिटेल व्हिडिओ आपण नंतर पाहणार आहोत. आज ही आषाढ महिन्यातली कृष्ण पक्षातील एकादशी आहे आणि आता पहाटे गर्दी भरपूर झालेली आहे दर्शन रांगेत सुद्धा. आणि ही दर्शन रांग बघू शकता आपण. हा मंदिराचा कळस आहे. ही दर्शन रांग भरपूर मोठी आहे. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने मंदिरातील दैनंदिन कार्यक्रमाची ही लिस्ट बघू शकता. पहाटे 4 वाजता घंटानाद, डंका, सनई वादन, पहाटे 4 ते 4:15 काकडा आरती, पहाटे 4:15 ते 5:30 पवमान पूजा व दुधारती, सकाळी 6 ते 7 महिन्म पूजा श्रींच्या चलपादुकांवर, पहाटे 5:30 ते 12:30 भाविकांसाठी दर्शन खुलं असतं. सकाळी 6 ते 10 वाजता भाविकांच्या महापूजा श्रींच्या चलपादुकांवर असतात. दुपारी 12 ते 12:30 महानैवेद्य, या दरम्यान दर्शन बंद असतं. त्यानंतर ना पुन्हा 12:30 वाजता भाविकांसाठी दर्शन चालू होतं ते 3 वाजेपर्यंत. 3 ते 3:30 वाजता सायंकाळचा पोशाख असतो श्रींसाठी, यावेळी दर्शन बंद असतं. दुपारी 3:30 ते रात्री 8 हे भाविकांसाठी दर्शन खुलं करतात परत. त्या दरम्यान दुपारी 4 ते 5 वाजता ज्ञानेश्वरी प्रवचन, 6:30 ते 8:30 वाजता कीर्तन, 7 ते 7:30 डंका व सनईवादन, रात्री 8 ते 9 श्रींची दुपारती असते, रात्री 11 ते 11:30 डंका सनईवादन, श्रींची शेजारती आणि नंतर न शेजारती झाल्यानंतर न 11:30 वाजता मंदिर बंद होतं. आणि दर गुरुवारी रात्री 9 ते 12 श्रींची पालखी मंदिरात प्रदक्षिणा, त्यानंतर न श्रींची दुपारती व शेजारती असते. आणि हे सगळे कार्यक्रम, यातले काही कार्यक्रम हे रोज दैनंदिन याच्यात केले जातात. आणि एकादशीला यापैकी सगळे एकूण एक कार्यक्रम इथं या मंदिरात संस्थानाच्या मार्फत करण्यात येतात. ही दर्शनबारी, दर्शनबारीकडे पहिल्यांदा जाताना हे ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी मंदिर याच्या पाठीमागे आहे, म्हणजे त्या मूर्तीच्या मागे समाधी आहे. आणि आपण हा लोगो आपल्या एकादशी वारीचा माऊलींचरणी अर्पण करतोय, एकादशी वारी यूट्यूब चॅनलचा. आदिशक्ती मुक्ताबाई मंदिर आहे इथं, ज्ञानेश्वर महाराजांच्या धाकटी बहीण. इथं सिद्धेश्वराचं मंदिर आहे. बऱ्याच वेळा हे एकादशी दिवशी बंद ठेवतात, कारण गर्दी तेवढी असते त्यामुळे. आणि मंदिर आतमध्ये गाभारा एकदम छोटा आहे, येण्या जाण्यासाठी भाविकांना त्रास होऊ नये म्हणून हे मंदिर बंद असतं. तर आपण चाललेलो आहे दर्शन रांगेत. ही रांग लागलेली पाहू शकता. इथून आपण हा मुक्ताबाईचा कळस पाहू शकतो, मुक्ताबाई मंदिराचा. हा माऊलींचा कळस आपण थोड्या वेळापूर्वी पाहिला आणि हा सिद्धेश्वर मंदिराचा कळस आहे. म्हणजे हे जागृत पुरातन मंदिर आहे शंकराचं, ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासूनचं. हनुमंत महाराज की जय. मंदिराकडे जाण्यासाठी, मंदिरात प्रवेश करण्यासाठी एक 2 ते 3 रांगा आपण पाहू शकतो. उत्तरेला, पश्चिमेला. ती मुख्य रांग तिकडे आहे आणि ती एकादशी दिवशीच उघडतात आणि इतर वेळेस या रांगेतून दर्शन होतं. आता गर्दी कमी आहे म्हणून इथून रांग ही चालू आहे. दुपारनंतर ना सगळे तिकडे शिफ्ट केले जातात. तिकडे जर का भरला दर्शन हॉल पूर्ण, तर इकडं ही पण रांग चालू ठेवतात. सोयीनुसार हे बदल करण्यात येतात.
खालच्या खालच्या.
महापूजेनंतर ना आता दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे, त्यामुळे ही भक्तांची भली मोठी रांग आपण पाहू शकतो माऊलींच्या दर्शनाकरता. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संताची सावली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संताची सावली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संताची सावली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संतांची सावली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, संताची साऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संतांची सावली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संताची साऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, संतांची सावली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर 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 माऊली तुकाराम.
अत्यंत सुंदर असं दर्शन पार पडलेलं आहे आणि आपण आत्ता प्रदक्षिणा मार्गावरील अन्य काही मंदिरांकडे जाणार आहे. दिवस उजाडलेला आहे आणि इथं कळस हा संपूर्णपणे क्लिअर असा दिसत आहे माऊलींचा, जो की प्रस्थानाच्या वेळेस हालत असतो तो कळस आहे हा. आणि हा सिद्धेश्वराचा कळस आहे. मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा करत असताना एक आजान वृक्ष लागतो. आजान वृक्षाचे भव्य वृक्ष हा झाड आपण पाहू शकतो. ह्या आजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरी वाचण्याचं एक कितीतरी मोठं पुण्य भेटतं ह्या झाडाखाली ज्ञानेश्वरी वाचण्याचं, आणि याचं पुण्याची गणना याची कुठंही नाहीये. आणि हा असा आजान वृक्ष आळंदीतला ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांच्या काठीपासून फक्त वाळलेली काठी अश्वत्थाची त्याच्यापासून हा बनलेला आहे. आणि गेले 750 वर्ष 750 वर्ष माऊलींच्या समाधी बरोबरच हा देखील उभा आहे. म्हणजे माऊलींच्या समाधीपासून, म्हणजे माऊलींच्या समाधीचा साक्षीदार म्हणू शकतो आपण या वृक्षाला, तेव्हापासून हा वृक्ष उभा आहे.
अजान वृक्षाकडून एक सुवर्ण पिंपळ नावाचा वृक्ष आहे मोठा, हा देखील माऊलींच्या आधीपासून आहे. माऊलींच्या मातोश्रींनी या झाडाला 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या होत्या त्यावेळी. सुवर्ण पिंपळाचं दर्शन घेतल्यानंतर ना हे शेवट हनुमानाचं मंदिर लागतं आणि ही मंदिर प्रदक्षिणा आपली पूर्ण होते याच ठिकाणी. तर भाविकांना सांगू इच्छितो की दर पंधरवाडी एकादशीला आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संतांच्या मंदिरांचे दर्शन आपण घडवणार आहोत. तर घर बसल्या तुम्ही दर्शन करू शकता. एकादशी वारी माझ्यासोबत तुमची घडवणार आहे मी, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. रामकृष्ण हरी. इंद्रायणी नदी आळंदीचा घाट परिसर आहे आणि त्या दिवशी महापूर आला होता आणि आता सगळे मंदिरं ही पाण्याबाहेर आलेली आहेत आणि पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे. आणि एकादशी निमित्त आपण यांच्या इंद्रायणी नदीचे दर्शन घेऊ शकता. हा स्तंभ आहे आणि पलीकडे ते माऊलींचं मंदिर आहे. ह्या पुलावरून इथं नाव दिसतंय संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. आणि ह्या बाजूला पुलाच्या पलीकडं हे पांढरं मंदिर कशाचं आहे बुवा, हे आळंदीत येणाऱ्या माणसाला प्रश्न पडू शकतो. हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ हा संगमरवरी दगडावरती एक 2 ते 3 मजले काम चालू आहे, काम बरंचसं झालेलं आहे. आणि अख्खी ज्ञानेश्वरी तुम्हाला तिथं संगमरवरावरती कोरलेली दिसन दगडावरती. श्री क्षेत्र आळंदीमध्ये प्रवेश केल्यानंतर ना या इंद्रायणीच्या पुलावरून मंदिराकडे जाणारा रोड आहे हा. आणि ह्या रोडवरती हे भव्य दिव्य आषाढी एकादशीच्या आधी हे बनवलं गेलेलं आहे श्री क्षेत्र आळंदी. आणि ही सजावट पाहू शकता, मृदुंग, वीणा, हे तुळशी वृंदावन, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज आणि हे काही अभंग पाहू शकतो. तुळशीचं महात्म्य इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर नाही इथं एक भव्य तुळशी वृंदावन म्हणू शकतो आणि तुळशीचा महिमा सांगणारे सगळे अभंग पाहू शकतो आपण. ज्यांना संपूर्ण अभंग वाचायचा आहे, ओव्या तुळशीच्या ओव्या वाचायच्या, त्यांनी व्हिडिओ थोडासा पॉज करून वाचू शकता आपण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बरेच जण म्हणतात की तुम्ही हे का नाही करत, बॅकग्राऊंड आवाज का नाही देत व्हिडिओला, तुम्ही स्क्रिप्ट का नाही लिहित. व्हिडिओ बनवून तुम्ही स्क्रिप्ट बनवू शकता अत्यंत चांगल्या स्वरूपाची आणि मग व्हिडिओमध्ये आवाज टाकू शकता. पण आपण तसं काही आत्तापर्यंत ट्राय केलेलं नाही आहे. मी लाईव्ह जसे समोरची परिस्थिती, जसं समोरचं सिच्युएशन असेल तसं आपण रिॲक्ट होत असतो तिथं तिथं. त्यामुळे थोडाफार इकडं तिकडं शब्द होऊ शकतो आठवण्यात, कधी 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 अडकू शकतो बोलण्यात. त्यामुळं तेवढी चूक बोल माफ करा काही चुकलं असेल तर. आणि दर पंधरवाडी एकादशीला ह्या चॅनलवरती मी पुन्हा सांगतोय, दर्शन घ्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी. वारी संपून घरी चाललेलो आहे आणि पुढचे महत्त्वपूर्ण सूचना देऊ इच्छितो की लवकरच श्रावण महिना चालू होत आहे आणि श्रावण महिन्यात दर सोमवारी आपल्या चॅनलवरती एका नवीन शंकराच्या मंदिराचं, महादेवांच्या मंदिराचं दर्शन सुद्धा आपल्याला घडणार आहे. त्यामुळे श्रावणात सुद्धा आपल्या चॅनलवरती येऊन आपण भेट देऊ शकता. आणि दर सोमवारी श्रावणी सोमवार शिव मोठा असेल आणि आज बऱ्याच काही गोष्टी असतील तर तिथं तुम्हाला त्या पाहायला मिळतील. धन्यवाद.